हॅलो, नमस्कार, जय श्रीराम सर्वांना. मी राधिका आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर 2 दिवस झालं उर्वी आजारी होती आणि तिला खूप ताप येतो आहे आणि तिचं दात पण निघायला लागले, त्यामुळं 2 दिवस झालं ती रडते जास्त. त्यामुळं म्हणलं दवाखान्यात जायचं आज. तर दवाखान्यात विट्याला जायचं होतं लहान मुलांच्या डॉक्टरांकडं. तर त्यासाठी आम्ही तयार होत होतो आणि आवरून म्हणजे स्वयंपाक वगैरे झाला होता बनवून. तर आणि नंबर लावला होता अगोदरच, सकाळी 8 वाजता फोन करून नंबर लावला होता आणि त्यांनी यायला सांगितलं होतं 12 वाजेपर्यंत. तर आम्ही चाललो होतो 10 वाजेपर्यंत, 11 वाजेपर्यंत आवरून झालं. म्हणलं आता जायचं आणि नंबर लवकर आला तर लवकर घरी पण यायला येतं आहे. आणि श्रीला घरीच सोडलं होतं. तिघांना गाडीवर पण जायला येत नाही आणि श्रीमध्येच झोपतो, त्यामुळं मग त्याला घरी सोडलं होतं. आई आणि पप्पा होते, मग राहतो म्हणला. त्याला सांगितलं आम्ही डॉक्टरकडे चाललो आहे, मग तो पण थांबलात घरीच. म्हणलं इंजेक्शन करायसाठी चाललो आहे, मग नाही येत म्हणला, घरीच थांबला. तर आम्ही दवाखान्यात येऊन पोहोचलो होतो. गर्दी पण भरपूर होती, अजून नंबर पण आला नव्हता. तोपर्यंत बाहेरच बसलो होतो, आत जास्त गर्दी होती. तर चला मग बघूयात डॉक्टर काय म्हणतात. तर आमचा नंबर 11 होता. नंबर पण आला आणि डॉक्टरला दाखवलं. तर डॉक्टर म्हणले तिला इन्फेक्शन झालं, कारण आमचा प्रवास झाला होता 2 दिवस, त्यामुळं तिला खाण्यातनं काहीतरी इन्फेक्शन झालं होतं आणि तिचं ब्लड टेस्ट करायला सांगितली होती, पण आज जरा वेळच झाला होता, त्यामुळं मग काही ब्लड टेस्ट दिली नाही. आणि 2-3 दिवसांनी डॉक्टरांनी बोलवलं आहे, पण मग म्हणलं नंतरच आल्यावर ब्लड पण टेस्ट करायचं आणि दाखवून पण यायचं. आणि घरी जाता जाता रवींद्र वस्त्रनिकेतनमध्ये पण गेलतो. म्हणलं काहीतरी घ्यायचं श्रीला आणि उर्वीसाठी काहीतरी घ्यायचं म्हणलं होतं, पण एवढं काय खास वाटलंच नव्हतं. त्यामुळं मग आलो आहे म्हणलं, नंतर म्हणलं काहीतरी घ्यायचं. मग श्रीसाठी शर्ट आणि पॅन्ट घेतल्या आणि नंतर मग घरी गेलो. त्यानंतर घरी जायला पण वेळ झाला होता, जेवण वगैरे पण केलं नव्हतं. घरी जाऊन जेवण वगैरे केलं. त्यानंतर काय मी व्हिडिओ शूट केला नव्हता, डायरेक्ट दुसऱ्या दिवशीच व्हिडिओला चालू केलं. आणि आम्ही चाललो होतो सकाळी लवकर आवरून बाळूमामाच्या दर्शनाला आदमापूरला. तर आम्ही सगळे फॅमिलीसोबत होतो. खूप दिवसांनी म्हणजे मी पण कधी गेले नव्हती आणि सगळेजण गावाला पण आले होते जायसाठी देवालाच, त्यामुळं मग अमावस्या पण होती, त्यामुळं मग चाललो होतो सगळेजण.
चष्मा.
तर इथं आम्ही पोहोचलो होतो आणि गर्दी पण एवढी होती की म्हणजे जायला जागा वगैरे काहीच नव्हती, खूप गर्दी होती. त्यामुळे आम्ही डायरेक्ट दर्शन आत जाऊन घेतलं नव्हतं, बाहेरूनच दर्शन घेतलं. आणि उर्वी पण खूप रडत होती, गरमी सहन होत नव्हती तिला, त्यामुळं मग लगेच घरी जायला निघालो. आणि पोरांसाठी थोडीफार खेळणी घेतली आणि हॉटेलमध्ये थोडासा नाश्ता केला आणि नंतर घरी आलो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.